श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मे महिन्यात गुरू ग्रह बदलणार आपला मार्ग, या राशीसाठी येणार सुवर्णकाळ, उत्पन्नात होईल वाढ. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार देवगुरु बृहस्पती सध्या स्वतःच्या राशीत मेषात विराजमान आहे. त्याचवेळी 1 मे 2024 रोजी गुरु मेष रास सोडून वृषभ राशीत प्रवेश करेल. अशा स्थितीत 12 राशीच्या लोकांचे आयुष्य कोणत्या ना कोणत्या प्रकारे नक्कीच प्रभावित होईल. 2 दिवसांनी म्हणजेच 2 मे रोजी गुरु वृषभ राशीत मावळेल. यानंतर ते 3 जूनपर्यंत याच स्थितीत राहतील. गुरुग्रहाच्या अस्तामुळे काही राशींच्या लोकांना मोठा लाभ मिळू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण झाल्याने संपत्तीत वाढ होईल. चला जाणून घेऊया गुरु ग्रहाच्या अस्तामुळे कोणत्या राशींना फायदा होईल. पहिली रास आहे कर्क. या राशीमध्ये एकादश भावात गुरु अस्तित्वात आहेत. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात अधिक सकारात्मक प्रभाव होणे शक्य आहे. गुरुग्रह नवव्या घराचे स्वामी असल्यामुळे कारण या राशीला भाग्याची पूर्ण साथ मिळेल. या राशीच्या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. व्यवसायातही कोणत्याही नवीन योजना तयार करू शकता. चांगले शिक्षण मिळवण्याची संधी मिळू शकते. विविध विविध क्षेत्रांमध्ये चांगले परिणाम मिळतील. त्याचबरोबर तुमचे उत्पन्नामध्ये देखील वाढ होऊ शकते. तुमच्या कार्यक्षेत्रात तुमच्या कामाची प्रशंसा होईल. त्याचबरोबर ही वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. नोकरीमध्ये नवीन संधीही मिळू शकतात. त्याचबरोबर तुमची लव्ह लाईफ चांगली असेल. थोड्याशा समस्यांचा सामना करावा लागू शकतो, पण लवकर तुम्हाला यश मिळेल. दुसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी गुरुग्रहाचे संमिश्र परिणाम होऊ शकतात. सूर्यदेवाला गुरुशी मैत्रीची भावना आहे. अशा परिस्थितीत गुरुच्या अस्ताचा या राशीच्या लोकांच्या जीवनावर फारसा परिणाम होणार नाही. आपण अनुकूल परिणाम पाहू शकता. कामाच्या ठिकाणी शुभ संकेत मिळू शकतात. याचबरोबर दुसरी नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. पण तुमचा अहंकार नियंत्रणात ठेवा, कारण त्यामुळे तुमचे काम बिघडू शकते. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला खूप आदर मिळेल. याचबरोबर गुरुच्या प्रभावामुळे गुप्त धनही मिळू शकते. कुटुंबासह चांगला वेळ घालवाल. तिसरी रास आहे तूळ. या राशीच्या लोकांसाठी बृहस्पती ग्रहाची स्थिती चांगली असू शकते. तुमची मेहनत आणि समर्पण आता फळ देईल. याच भाऊ बहिणीबरोबर तुमचा वेळ चांगला जाईल. कर्जमुक्तीमुळे संपत्तीत वाढ होईल. याच कुटुंबासह चांगला वेळ घालवता येईल. आर्थिक आव्हानांमधून हळूहळू आराम मिळू शकतो. अध्यात्माकडे वाटचाल कराल. याच्या मदतीने तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होऊ शकता. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.